चला तर दिवाळी आली आहे, तर हे एक काम आपलं खूप महत्त्वाचं असतं आणि प्रत्येकजणी करत असतात. प्रत्येकजणीला वाटतं चला माझ्याकडं तेवढा वेळ नाही, कारण घरची कामं असतात आपल्याकडं. प्रत्येक इकडं घरची कामं म्हटल्यावरती मुलं असतात, ऑफिस असतं प्रत्येकीला, तर त्याच्यातून होत नसतं. आणि मी तर केव्हाही पार्लर हे पाहिलेलं नाही. हां, जाते फक्त मी ॲब्रोपुरतं जाते, बाकी कशालाही काहीही केलेलं नाही केव्हा. तर चला मग असा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, नक्की एक कमेंटमध्ये सांगत जावा. खूप छान वाटतं की तुम्ही कुठून आहात ते सांगितल्यावरती. तुम्ही पाहिलं का नाही व्हिडिओ, कुठून पाहिलं, कोण आहात, तर नावं आपल्याला छोटी छोटी ओळख होत जाते. तर ह्याच्या व्यतिरिक्त काही नसतं. तर तर असे काळे डाग वगैरे असतील तर नक्की चेहऱ्यावरती जातात. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी मनस्वी, तुमचा पापा प्रिन्सवाला या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे आहे ना, मी आज तुम्हाला दाखवणार आहे एक सुंदर अशी रेमेडी जी मी आहे ना 2-3 वर्षापूर्वी करायची. आत्ता ॲक्च्युली काय होतं, शिवांश वगैरे लहान आहे, तर त्यामुळं आपण आपल्या चेहऱ्याकडे सारखंच तर लक्ष देऊ शकत नाही. पण मी तुम्हाला ही केल्यानंतर मी चेहऱ्यावरती काय मेकअप लावते की काय नाही लावत हेही दाखवणार आहे तुम्हाला. तर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि तुम्ही करून पहा. आणि हे जे रेमेडी आहे ना, आठवड्यात ना एकदा, दोनदा, तीनदा जसं तुम्हाला टाईम भेटेल किंवा तुम्ही आठवड्यात प्रत्येक दिवसाला एकदा केले तरी चालणार आहे. कारण काही विकत आणायचं नाही आहे. 2 रुपयाची आपण तुरटी आणून ठेवतो, 5 रुपयाचा एक खडा भेटतो 5 रुपयाला, तर तो आणायचा आहे. त्याच्यातील आपल्याला काही म्हणजे 2 ते 3 छोटेसे तुकडे लागणार आहेत आपल्या चेहऱ्यापुरते, एवढेच लागणार आहेत. आणि हे ते तुरटी आपण घेतलेले आहे. त्या तुरटीमध्ये आपण थोडंसं आपण टेचून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुरटी अशी आपल्या चेहऱ्यासाठी ना खूप, जेव्हा माहिती आहे लहानपणापासून एक हे आहे की जेव्हा आपल्याला लागलं ना कुठं, तर त्या जखमेवरती तुरटी हे करून लावतात, उगळून लावली जाते. तर त्याच पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरती कुठेही सुरकुत्या वगैरे असतील ना, तर त्या छान अशा जे आपण म्हणतो ना सुरकुत्या चेहऱ्याला किंवा उतरतं वय झाल्यानंतर पडतात, तर त्या राहत नाही किंवा काळे डाग असतात ते निघून जातात. जर छोटे छोटे असे खड्डे वगैरे असतात ना, तर ते भरून येण्यास मदत होते. तर एवढी महागाईची ट्रीटमेंट आपण जाऊन घेतो, त्याच्यापेक्षा ना हे तुम्ही ना रेग्युलरली करा, तुमच्यासाठी खूप अतिशय उत्तम अशी रेमेडी आहे. तर मी तुम्हाला माझा ह्याच्या आधीचा चेहराही दाखवणार आहे, जो कसा होता, म्हणजे आता कसं होतं, खूप दुर्लक्ष होत जातं सगळ्या गोष्टींकडं. प्रत्येकीला माहीत असतं, मुलं बालं शाळा स्कूल त्यांचं, मला कोणी एवढं आवर्जून असं लक्ष घालत नाही आपल्या चेहऱ्याकडं. जो तो उठतात नाही जातात पार्लरमध्ये. त्यापेक्षा आपल्या घरच्या घरी आपण हे ना फक्त 5 ते 10 मिनटं काढून केलं ना खूप उत्तम आहे. तर हे आपण आहे ना तुरटी फक्त थोडीशी घेऊन ती खरडून घेतली बारीक करून आणि नंतर त्याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी घातलं. आता ते मस्त अशी पाणी मध्ये विरघळली पाहिजे याच्यासाठी बाजूला ठेवली. अर्धा टोमॅटो घेतलेला, टोमॅटो हा पूर्ण पिकलेला असावा, कुठेही कच्चा टोमॅटो वापरायचा नाही. आणि चमच्याच्या साहाय्याने ना मस्त असे त्याच्यावरती टोचे मारून घ्यायचं. तुम्ही याच्या चमच्याऐवजी सुरी वापरली तरी चालेल, पण चमच्याच्या सहाय्याने असे आपल्याला टोचे मारून मारून पूर्ण आपला आतमध्ये जो पळक असतो किंवा कडक भाग असतो ना तो असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही साखर घ्यायची आहे, पण साखर ही आपल्याला थोडीशी त्याच्यामध्ये तुमच्याकडे पिठी साखरची जराशी भरड असेल ना काढलेली तरी ती वापरली तरी चालणार आहे. आता ही चमच्याच्या सहाय्याने आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. टोमॅटोमध्ये आपण टोमॅटोचं गर केलेलं आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. साखर थोडीशी मेल्ट झाली पाहिजे. आणि इकडे आपण एक साईडला लावलेलं आहे तुरटीचं पाणी होण्यासाठी. तर हे 5 मिनिटं आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं, कारण साखर अख्खीच्या अख्खी चोरली ना तर ते रफ होतं चेहरा, माहिती आहे का, चेहऱ्याला थोडंसं क्रॅश जातं, तर चिरा वगैरे पडतात ना ते जातात. तर त्यामुळे आहे ना तसं न करता थोडीशी साखर मेल्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये अख्खी साखर चेहऱ्यावरती अप्लाय करायची नाही, त्यांनी चेहऱ्याला हे होतं काय ते रेषा रेषा वगैरे उठत ना तसे उठतात. त्याच्यामध्ये आपण जे तुरटीचं पाणी केलं आहे ते थोडंसं 1-2 थेंब त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि तेही मिक्स करून घ्यायचं. आता मी त्याच्यापुढे तुम्हाला दाखवते की काय करायचं आपल्याला. खूप सोपी रेमेडी आहे. मी कोणत्या पार्लरमध्ये जात नाही किंवा चेहऱ्यावरती कोणता मेकअप थापत नाही, काही नाही. तुम्हाला दाखवणार आहे पुढं काय करते, कसं चेहऱ्याला मेकअप कोणतं लावते, काय लावते हे तुम्हाला दिसणार आहे. मग त्याच्यावरनं तुम्हाला समजेल की खरंच हे उपयुक्त आहे की नाही. तर ह्याच्यातील जे रस असतं ना एक्स्ट्राचं, तर आपण ते एका वाटीमध्ये पुन्हा त्याच्यामध्ये आपण तुरटीचं पाणी केलं त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं ते पाणी वेस्ट जाणार नाही आणि टोमॅटो हे आपल्याला छान असा चेहऱ्यावरती अप्लाय करता येईल. या हेतूने आपण ते पाणी बाजूला केलं. आता ते बाजूला केलेलं पाणी आणि हळद आहे ना केव्हा घ्यायची, आपण जे पाणी मिक्स करतो तेव्हा घ्यायची नाही. जेव्हा आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे ना टोमॅटो, तेव्हाच त्या टोमॅटोमध्ये आपल्याला हळद घ्यायची. नंतर मग इथे आपल्याला त्याच्यामध्ये ते हळद वगैरे घेतले. आता मी इथे साडी वगैरे घातली त्यामुळं कसं व्यवस्थित असं एखादं कापड आपल्या कपड्यावरती सांडू नये त्यामुळं ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोणतं आहे तर ते आपलं घरचं बेसन पीठ. तर बेसन पीठ घरचं म्हणजे आपण विकत आणतो तेच बेसन पीठ आहे. तर ते बेसन पीठ आपण घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. जे हळद, टोमॅटो आणि त्याच्यामध्ये जे आपण बाजूला तुरटीचे पाणी, साखरचे पाणी असं मिक्स करून ठेवलं होतं ना तेच घ्यायचं आहे. आणि हे इथे आपल्याला टोमॅटो पूर्ण असा चेहऱ्याला पूर्ण मस्तपैकी आपण अप्लाय करून घ्यायचं आहे. छान असं आपण म्हणतो ना व्यवस्थित सर्कुलमध्ये आपल्याला गोल गोल राऊंड राऊंड करून घ्यायचं, मस्तपैकी घासून घ्यायचं आपल्याला कुठंही आपल्याला, कारण त्याच्यामध्ये साखर आपण मेल्ट करून घेतली. जर साखर व्यवस्थित मेल्ट नाही झाली ना तर चेहऱ्याला त्याचा त्रास होतो. तर तसं न करता आणि मस्तपैकी असं हाताच्या साहाय्याने आपल्याला छान चेहऱ्याला आपल्याला पूर्ण असं मालिश करून घ्यायचं आहे. आणि जे आपण पाणी बाजूला करून घेतलं होतं ना साखरेचं, तेही आपल्याला हाताच्या साहाय्याने नंतर पहिलं टोमॅटोने घासून घासून घ्यायचं आणि मग आपल्याला ते मस्त असं ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते मस्त व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. याच्यासाठी टोमॅटो हाताचा वापर करून जेवढं आपल्याला चेहऱ्याला असं छान मालिश करता येईल ना इतकं करायचं आहे. तुम्ही जर हे आहे ना एकदा सकाळी एकदा संध्याकाळी असं केलं ना, तुम्हाला जर लवकर रिझल्ट हवा असेल ना तर तुम्ही 2 टाईम करू शकता. आणि हे हातावरती पण मस्तपैकी अप्लाय करून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगू हाताचाही तुम्हाला फरक नक्की जाणवेल, तुम्ही करून पहा. तुम्हाला वाटेल की हे एकदा म्हणजे काळे डाग वगैरे जाण्यासाठी, तर डोळ्याखाली जे काळे डाग असतात ना ते काळसर राऊंड, तर ते जाण्याची मदत खूप होते. हे नक्की तुम्ही करून पहा. तर या पद्धतीने छान असं 5 मिनटं मी चेहरा पूर्ण घासून घासून घेतला आहे मस्त असा, आणि मग चेहरा धुवून यायचा आहे. आता पहा माझा मेकअप, आता पूर्ण चेहरा धुतल्यानंतर मस्त सुक्या टॉवेलने कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं आपल्याला. आणि मग इथे आपलं कोणता मेकअप चालू आहे तर तुम्हाला पण दिसला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असा साधा असा मेकअप असतो माझा आणि ही रेमेडी आहे, तर तुम्ही ना नक्की यूज करून पहा. कोणतीही आम्ही लिपस्टिक वापरत नाही, काय नाही, आपली वेसलिन किंवा.